तर बातमी रत्नागिरीतून. रत्नागिरीत पोलीस भरती दरम्यान पावसाला सुरुवात झाली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात सगळीकडे दमदार पावसानं हजेरी लावली आहे. रत्नागिरीतली ही दृश्य आपण बघतोय. पोलीस भरती दरम्यान पावसाला सुरुवात झाली. आपले प्रतिनिधी मनोज लेले सध्या आपल्यासोबत जोडले गेलेत. मनोज, काय परिस्थिती आहे सध्या रत्नागिरीत?
मनश्री, सकाळपासून या ठिकाणी रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाच्या माध्यमातून पोलीस भरती सुरू झालेली आहे. एकशे एकोणपन्नास पोलीस शिपाई आणि एकवीस चालक पदासाठी या भरती प्रक्रिया होते आहे. मात्र सकाळपासून सुरू झालेल्या या प्रक्रियेमध्ये पावसाचा व्यत्यय आलेला पाहायला मिळतो आहे. तुम्ही बघू शकता की आपण सध्या पोलीस ग्राउंड मैदानावरती आहोत आणि या ठिकाणी पावसाने धुवाधार या ठिकाणी हजेरी लावलेली पाहायला मिळते. मात्र असाच जर पाऊस राहिला तर उमेदवारांना या ठिकाणी निराश होण्याची आवश्यकता नाहीये. दुसऱ्या दिवशी किंवा ज्या दिवशी पाऊस थांबेल त्या दिवशी मैदानी चाचणी घेण्याची परवानगी या ठिकाणी पोलीस अधीक्षकांनी दिलेली पाहायला मिळते. तुम्ही बघू शकता की पूर्ण जे मैदानी खेळाची मैदानी चाचणी जी आहे ती या ठिकाणी थांबलेली पाहायला मिळते. पावसाचा व्यत्यय या ठिकाणी आलेला पाहायला मिळतो आहे. मोठ्या संख्येने जवळपास आठ हजार उमेदवारांचे अर्ज या पदासाठी आलेले पाहायला मिळतात आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी लोक जे आहेत किंवा उमेदवार जे आहेत ते या पोलीस भरतीसाठी आलेले पाहायला मिळतात. चोख अशी पोलीस पोलीस दलाच्या माध्यमातून या, या ठिकाणी मैदानी चाचणीची यंत्रणा जी आहे ती राबवण्यात आलेली होती.
नक्कीच हम्म नक्कीच मनोज, त्याच्यामुळे आपण बघतोय की रत्नागिरीत ज्या ठिकाणी पोलीस भरती सुरू आहे त्या ठिकाणी मैदानी चाचणीमध्ये पावसाचा व्यत्यय आलाय.
मात्र पावसाचा व्यत्यय या ठिकाणी आलेला पाहायला मिळतो. तुम्ही बघू शकता.
आज सकाळपासूनच बातमी पावसाची आहे. पुढचे काही दिवस मुंबईसह कोकणात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला आहे. आज सकाळपासूनच मुंबई आणि परिसरात पावसाला सुरुवात झाली आहे आणि ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. मुंबईतल्या वातावरणाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत यांनी.
मुंबईसह कोकणात पुढचे काही दिवस मुसळधार पाऊस पडू शकतो असा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केला होता आणि त्यानंतर आपण जर बघितलं असाल तर मुंबईत आज पावसाला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. मी दादर परिसरात आहे. आपण जर पाहिलं असाल तर सकाळी सहा वाजल्यापासूनच इथे पावसाला जी आहे ती सुरुवात झालेली आहे आणि जर पावसाचा जोर कायम राहिला तर मुंबईतील वाहतूक सेवेला देखील याचा परिणाम होत होऊ शकतो. आपण जर बघितलं असेल तर मुंबईपासून मुंबईत सकाळपासून पाऊस पडतोय आणि हा पाऊस पडत असल्यामुळे या ठिकाणी जर आपण पाहिलं असाल, मी दादर परिसरात आहे, या ठिकाणी काही सखल भाग आहेत, त्या सखल भागात इथे पाणी जे आहे ते थोडं साचायला जे आहे ती सुरुवात झालेली आहे. हवामान खात्याने अंदाज दिला होता की पुढचे काही दिवस जे आहेत ते महाराष्ट्र, मुंबई आणि कोकणासाठी महत्त्वाचे आहेत. मुसळधार पावसाचा अंदाज जो आहे तो हवामान खात्याने व्यक्त केला होता. हे दिवस मुंबईमध्ये असाच पाऊस राहण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केलेली आहे. कॅमेरा पर्सन अनुप रस्तोगीसह सुशांत सावंत, एबीपी माझा.
मुंबईमध्ये सर्वत्र पावसानं आता हजेरी लावलेली आहे आणि गेले आठ दिवस उकाड्यानं हैराण झालेल्या मुंबईकरांना या पावसानं अक्षरशः दिलासा दिलेला आहे. हवामान खात्यानं पुढचे चार दिवस जोरदार पाऊस होईल अशी देखील शक्यता वर्तवलेली आहे. मुंबईतलं वातावरण चांगलंच बदललेलं आहे. गेले आठ दिवस मुंबईकर उकाड्यानं प्रचंड हैराण झाले होते, मात्र आता पावसानं दिलासा दिलाय. आणि दादरमधून याच परिस्थितीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
मुंबईत मान्सूनचं आगमन झाल्यानंतर प्रतीक्षा होती ती पावसाची आणि आज सकाळपासून मुंबईत सर्वत्र पाऊस पडत असल्याचं पाहायला मिळते. मी आहे आता दादर या ठिकाणी आणि दादर ठिकाणी या चौपाटीचा परिसर आहे, समुद्राला सुद्धा भरती येत असल्याचं पाहायला मिळते. त्याचबरोबर सर्वत्र पावसाने सुरुवात केलेली आहे, यामुळे उकाड्यापासून मुंबईकरांना थोडासा दिलासा मिळालेला आहे. सकाळच्या वेळी जोरदार पावसाच्या सरी बरसल्या होत्या. मुंबईतला विद्याविहार भाग असेल किंवा कुर्ल्याचा पूर्व नेहरू नगरचा भाग असेल, या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात पाणीसुद्धा साचलं होतं. पावसाने थोडी उसंत घेतल्यामुळे पाऊस पाणी जे होतं त्याचा निचरा झालेला आहे. रेल्वेची वाहतूक आहे ती सध्या सुरळीत आहे, रस्ते वाहतूक जी आहे ती सध्या सुरळीत आहे. परंतु अशाच प्रकारचा दिवसभर जर पाऊस पडला तर मात्र या रेल्वे सेवा असेल किंवा रस्ते वाहतूक असेल याला अडथळा निर्माण होऊ शकतो. व्हिडिओ जर्नालिस्ट प्रमोद मनोज कुलकर्णी, झी चोवीस तास.
चार दिवस विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि कोकणाला हवामान विभागाने येलो अलर्ट दिलाय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार गेल्या तीन ते चार दिवसांपासून महाराष्ट्रातील काही भागांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होतोय. मात्र मान्सून पूर्णतः राज्यात सर्वदूर दाखल झालेला नाहीये. यामुळे शेतकऱ्यांनी आता हवामान विभाग आणि कृषी विभागाचा सल्ला घ्यावा आणि त्यानंतरच पेरणी करावी असं आवाहन वारंवार केलं जात आहे.
पोलीस अधीक्षकांची माहिती. हॅलो. हॅलो.
नाही का पाणी अरे भरती प्रशासन. अरे काय उपाधी आहे.
कांगणे सरला टाका व्हिडिओ.
डायरेक्ट पोस्ट करतो मी डायरेक्ट.
ओ गावाले, थोडस पडेल सरा, मागं शूटिंग चालू आहे.
वर फिजिकल आहे हा पोलीस भरतीचं आणि ग्राउंडचा सत्यानाश पहा. आम्ही शासनाले अड्डू अड्डू सांगून राहिलो का भाऊ पावसाळ्यात फिजिकल घेऊ नका. आता रात्रभर झड सांगितली आहे हवामान खात्यानं आणि कंटिन्यू दोन दिवस ते तीन दिवस पाणी सांगितलं आहे. उद्या सकाळी साडेपाच वाजता पोट्याले बोलावलं आणि इथं पहा, इथं डोबरे संगवले आहे. अजून जर रात्रभरात थोडासा पाणी झाला तर पुरा इथं स्विमिंग पूलच तयार होते आणि मग इथं स्विमिंग काच्छूम याचं घालून मग इथं सोळाशे मीटर, ठीक आहे, आपण स्विमिंग करू. धावू नाही उद्या, डायरेक्ट स्विमिंग, ठीक आहे. तर उद्या या ग्राउंडवर फिजिकल आहे आणि ग्राउंडचा सत्यानाश पहा, ठीक आहे. हे उद्याच्या तयारीचा इथं टेंट लागला आहे, ठीक आहे. त्या खुर्च्या पहा कशा पडल्या आहे. मार्किंग केली होती, ती मार्किंग बी पार खतम झाली. आम्ही एस पी साहेबाला आज भेटून तेच सांगितलं का पावसाळ्यात भरती होत नाही, पण वरून दबाव आहे सरकारचा का तुम्ही भरती घ्याच, इलेक्शनले आम्हाला फायदा झाला पाहिजे.
गडचिरोली भरती.